सोलापूर शहरातून एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. MIDC परिसरातील सुनील नगरमध्ये रविवारी 3 ऑगस्ट रोजी दुपारी जाहिरात फलक उतरविण्याचे काम करताना विजेचा धक्का बसून दोन कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना आज दुपारी सुमारे 1 वाजण्याच्या सुमारास घडली. मृतांची नावे चंद्रशेखर नारायण दोंतुल, वय 42 वर्षे, राहणार विठ्ठल नगर MIDC Solapur आणि गंगाधर ताटी, वय 40 वर्षे, राहणार सुनील नगर MIDC Solapur असे आहेत. दोघेही स्थानिक कामगार असून त्यांनी अशोक पोगुल यांच्या घराच्या गच्चीवर जाहिरात फलक काढण्याचे काम सुरू केले होते. काम सुरू असतानाच अचानकपणे त्यांच्या संपर्कात MSEBची सर्व्हिस वायर आली आणि तीच त्यांच्यासाठी प्राणघातक ठरली. एक क्षणात घडलेली ही घटना परिसरात मोठा हल्लकळ माजवून गेली. स्थानिकांनी तात्काळ पोलिसांना व MSEB अधिकाऱ्यांना माहिती दिली. MIDC पोलिसांनी घटनास्थळी भेट देत तपास सुरू केला आहे. दरम्यान या अपघातात कोणाचे दुर्लक्ष झाले का, काम करताना सुरक्षेच्या उपाययोजना का नव्हत्या, याबाबत संशय व्यक्त होत आहे. मृतांची कुटुंबे सध्या गहिवरून गेली आहेत. दोघेही कुटुंबाचे कमावते सदस्य होते. या घटनेमुळे सुनील नगर आणि विठ्ठल नगर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
त्यांनी का घरात होतं, मग ते दादा आले तिथं, पोगुलकड काम आहे चल चल म्हणून घेऊन गेले. ते अर्धा तासात येते म्हणलं, असं झालं बघ.
काय नाव तुमच्या मिस्टरांचं नाव काय?
चंद्रशेखर दोनते.
हां, किती वाजता घेऊन गेले होते?
त्यांनी 10:30 वाजता काय घेऊन गेले.
हां.
10:30 11 वाजायला लागलं तेव्हा घेऊन गेले. त्यांनी म्हणलं अर्धा तासात येतो, अर्धा तासात काम आहे म्हणलं मला.
हं.
मग मी एक तासाने फोन केले, पण फोन उचली ना दोघं बी फोन. त्याचा बी नंबर आहे माझ्याकडं, मग यांचा बी नंबर आहे, दोघांना बी फोन केला, त्यांनी काय उचलच नाही. मग कशाला उचलीना म्हणून मी लई वेळा केले, दोघांना बी 10-10 वेळा केले फोन. मग नंतर ना ते एक बाबा आले, असं शॉक लागले, या या म्हणले. मी म्हणलं तसं काय, मी एकटी कसं येऊ म्हणून मी आमच्या मुलगाला घेऊन आले, मोठ्या मुलगा आमच्या भाऊजीचा मुलगाला घेऊन आले होते.
हां.
इथं आले आले तसंच आहे त्यांनी.
किती वाजता घटना घडली ती? काय?
काय किती आहे तिथं झाले म्हण, आम्हाला काय ते माहित नाही तिथं झालेलं. हा, त्यांनी मला ये म्हणले होते, 12ला आले होते त्यांनी माझ्याकडे या या म्हणून मी आले.
किती मुलं वगैरे किती आहेत तुम्हाला?
मला दोघं पोरच आहे.
हां.
त्याने काम चांगलं बसलं होतं तेव्हाच नाश्ता चहा केलं त्यांनी.
मी व्यंकटेश तुम्मा, मयत झालेला गंगाधर ताटी त्याचा आत्याभाऊ आहे मी. तर ते सुनील नगरमध्ये राहणार आहेत. सुनील नगर त्याचा पेशा आहे बॅनर करणं आणि रेडियमचं काम करणं. तर तो एका दुकानाचं त्याला ऑर्डर भेटलं होतं बॅनर लावायचा, फ्लेक्स लावायचा. तर तो फ्लेक्स लावण्यासाठी अशोक पोगुल यांच्या घरावरती चढला असता तो फ्लेक्स लावताना तिथे हाईट एक्सटेन्शन तार गेलेली आहे. त्या तारचा त्याला धक्का लागून तो जागेच मृत्यू पावला. तर याची सगळी जबाबदारी हा अशोक कोगुल याचीच आहे. तर तो आता आम्ही आल्यापासून, आम्ही तर 12:30 वाजल्यापासून आहे, तर तो इथं आम्हाला दिसत नाही आहे. दोन माणसं मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याचं काम करताना त्याची जबाबदारी आहे की तो इथं येऊन थांबणं, आम्हाला सांगणं आणि त्याची काय बाकी पुढची जबाबदारी तो उचलणं. पण तो काहीच न करता आम्हाला, आम्ही आल्यापासून कोणालाच तो दिसलेला नाही आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की आता जो मृतदेह तो मृत्यू पावलेला आहे गंगाधर ताटी म्हणून, तो माझा आत्याभाऊ आहे. त्याचे लहान लहान 3 मुलं आहेत, त्याचे वडील आजारी आहेत, पॅरालायसिस झालेलं आहे त्यांना. तर घरात आता करता माणूस त्यांच्या घरातून कोणीच नाही आहे, हरवलेला माणूस तो. आता त्यांच्या मुलांचं काय होणार, त्यांच्या घरचं काय होणार, त्याच्या पश्चात त्यांची एक पत्नी आणि त्यांची आई आहे, 3 मुलं आहेत, त्यांचं फ्युचर कसं होणार? तर आमचं मागणं असं आहे की त्यांनी कुठली तरी एक जबाबदारी स्वीकारावी, नाहीतर मग आम्ही योग्य ती कठोर पावलं आम्ही उचलतो.
घटना नेमकी किती वाजता घडली आहे?
अंदाजे 11:30 ते 12:30च्या आसपास.